प्रकाशाचा उत्सव म्हणजे दिवाळी. दिवाळी सणाला लागणाऱ्या पणत्या बनवण्याचं काम सांगलीमध्ये जोरदार सुरू आहे. सांगलीच्या कुंभार गल्लीमध्ये दिवाळीसाठी पणत्या बनवण्यात अख्खी कुंभार गल्ली व्यस्त झाली आहे. कुंभार हे घराणे गेल्या 3 पिढ्यांपासून प्रत्येक सणासाठी मातीच्या वस्तू बनवण्याचं काम करत आहे. उन्हाळ्यात पाण्याचे डेरे बनवणं, बेंद्राला बैल बनवणं, दिवाळीला पणत्या अशी पारंपरिक वस्तू बनवण्याची परंपरा ते जपत आहेत. यावर्षी दिवाळीच्या सणाला पणत्या बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. आत्तापर्यंत त्यांनी तब्बल 2 लाख पणत्या बनवल्या आहेत. यामध्ये मंदिर, लटकवायचे कंदील, 11 पत्त्यांचे प्लेट, नारळ आणि तुळशी कट्टे अशा प्रकारचे पणत्या बनवल्या जातात. दरम्यान बाजारात चायनीज वस्तू मोठ्या प्रमाणात दाखल झाल्यात, त्यामुळे या पारंपरिक पणत्याला फटका बसू पाहतोय अशी खंत कुंभार कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
असं म्हटलं तर आमचं हे तिसरी डोई आहे व्यापार करायचं चालू करून आणि पहिल्यापासून आम्ही हे मातीचा व्यापार करतोच, आम्ही कुंभारकाम हे करतोच. तरी पण आता ह्या वर्षी इतका बदल झाला आहे, म्हणजे चायना माल आल्यापासून आमच्या मालाचा जरा फरक पडला आहे. आणि आम्ही जे हातावरचे जे पंती करतो ते पंतीला आता जरा डिमांड कमी आले आहे. आणि चायना माल आणि लोकांचं कसं पहिला फॅन्सी वस्तू बघितलं की लोकांचं आकर्षण होतं आहे. आमच्या इकडे एवढं ह्या लहान पंतीला आकर्षण होत नाही. जे व्हरायटी दिसतात, जे चांगलं माल दिसतं तेच गिऱ्हाईक बघतं आहे. पण माझ्या दृष्टिकोनातनं मला वाटतं की आमच्या ह्या मातीला पण त्याचा मोल आला पाहिजे आणि आमच्या मातीचा जसा मोल आहे तसा चायना पंती.
हा कुंभार व्यवसाय मी पिढ्यानपिढ्या चालवत आहे. माझ्या आजा आजीनंतर मी हा पुढं व्यवसाय चालू केला आहे आणि गणपतीच्या सीझनसाठी मी पण त्या 1.5 ते 2 महिने अगोदरचं काम चालू करतो. आणि ते चालू करताना मला गणपती मंदिरच्या पाठीमागं नदीवरची गाळ माती आणून तिचं राख भुसा माती मिक्स करून त्या पण ते डाय मशीननं माझ्या हातावर मी तयार करतो. ते तयार झाल्यानंतर वाळवून त्याची भट्टी लावण्यासाठी वखारीतनं लाकडं आणून त्याची भट्टी लावतो मी. आणि ह्या संदर्भात माझे ते 15 ते 20 हजार पंती तयार होते, स्वतः मी तयार करतो. आणि ते तयार केलेले भट्टीतनं काढल्यानंतर ते रंगवून मी बाहेर परगावाला होलसेल पण करतो आणि रिटेल मारुती चौकात बसून विक्री पण करतो. माझं होलसेलचं दुकान पण आहे. त्याप्रमाणे मी बाहेरनं थोड्या पंत्या मागवतो पण चायना माल मागवून थोडं विक्री पण करतो. त्या चायना माल विक्रीच्या हिशोबानं मला ते व्हरायटी त्याच्याबरोबर ठेवावीच लागतात. गिरायकाची तशी मागणी असल्यामुळं माझ्या मालाबरोबर ती विक्री करणं भाग पडतं मला, गिरायकासाठी मला ते देणं भाग पडतं.
तर त्यासाठी पणत्या खरेदीसाठी म्हणून मी इथं आलेली आहे कृष्णाकाठच्या नदीकडेला. तर खूप प्रकारच्या पणत्या आज बाजारात आलेल्या आहेत, बघून मला खूप आनंद वाटला. तर आपण आणि खूप म्हणजे खूप छान प्रकारच्या केलेल्या आहेत पणत्या, नवीन नवीन प्रकारच्या. आता हा चायना प्रकारचा पण नवीन प्रकारचा टाईप आलेला आहे, तो मला खूप आवडला. म्हणून आपण सगळेजण पारंपरिक ह्याच्यासाठी सण साजरा करण्यासाठी पणत्या आपण इथं घ्याव्यात अशी माझी इच्छा आहे.